मालवण तालुका पत्रकार समितीचा वार्षिक पुरस्कार वितरण सोहळा मसुरे येथील RP Bagwe हायस्कूलमध्ये रविवारी 4 जानेवारीला उत्साहात संपन्न झाला. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, तहसीलदार गणेश लव्हे, गटविकास अधिकारी श्याम चव्हाण, मसुरे एज्युकेशन सोसायटी मुंबई कमिटी अध्यक्ष तथा उद्योजक डॉक्टर दीपक परब, ज्येष्ठ साहित्यिका वैशाली पंडित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ सरोज परब, मालवण नगरसेविका शर्वरी पाटकर, नीना मुंबरकर, पूनम चव्हाण, डॉक्टर अनिरुद्ध मेहेंदळे, छोटू ठाकूर, अर्चना कोदे, प्रफुल्ल देसाई, राजन परब तसेच जिल्हा पत्रकार संघ सचिव बाळ खडपकर, गुरुनाथ तिरपणकर, जिल्हा पत्रकार संघ उपाध्यक्ष विद्याधर केनवडेकर, जिल्हा कार्यकारिणी सदस्य अमित खोत, तालुका पत्रकार समिती अध्यक्ष दत्तप्रसाद पेडणेकर, सचिव कृष्णा ढोलम आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी छायाचित्रकार पत्रकार गणेश गावकर यांना स्वर्गवासी नरेंद्र परब स्मृती उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार, पत्रकार सुधीर पडेलकर यांना स्वर्गवासी भाईसाहेब खांडाळेकर स्मृती उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार, तर पत्रकार प्रशांत हिंदळेकर यांना मालवण पत्रकार समिती व अमित खोत पुरस्कृत बेस्ट स्टोरी अवॉर्ड प्रदान करून गौरवण्यात आले. तसेच डॉक्टर ज्योती तोरसकर यांना मालवण रत्न पुरस्कार व निलेश गवंडी यांना कलारत्न पुरस्काराने मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. पत्रकार समितीतील सदस्य तसेच त्यांच्या कुटुंबियांनी गतवर्षी विविध क्षेत्रात मिळवलेल्या उल्लेखनीय यशाबद्दल पत्रकार महेश सरनाईक, मुख्याध्यापिका शुभांगी अमित खोत, पोलीस पाटील प्राजक्ता झुंजार पेडणेकर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. मालवण तालुका पत्रकार समितीतर्फे पत्रकार सदस्यांसाठी आयोजित गणेश सजावट स्पर्धा 2025 या स्पर्धेमधील प्रथम क्रमांक विजेते नितीन गावडे, द्वितीय भूषण मेथर, तृतीय प्रफुल्ल देसाई यांना पारितोषिके देऊन गौरवण्यात आले. तसेच उत्तेजनार्थ प्रथम केशव भोगले व उत्तेजनार्थ द्वितीय मनोज चव्हाण आणि उत्तेजनार्थ तृतीय अर्जुन बापार्डेकर यांनाही मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक व भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. यावेळी तहसीलदार गणेश लवे म्हणाले, मालवण तालुक्यात रुजू झाल्यानंतर हा माझा पहिलाच कार्यक्रम असून तालुक्यात लोकाभिमुख प्रशासनासाठी पत्रकारांचे सहकार्य अत्यंत महत्त्वाचे आहे. यावेळी गटविकास अधिकारी श्याम चव्हाण, उद्योजक दीपक परब, सौ सरोज परब, राजन परब यांनीही शुभेच्छापर मनोगते व्यक्त केली.
मालवण तालुका पत्रकार समितीने समाजातील विविध घटकांचा सन्मान करून चांगल्या कार्याची पोचपावती दिली आहे. पत्रकारांनी समाजाचा आरसा बनताना आपल्या लेखणीच्या माध्यमातून सर्वसामान्यांना न्याय देण्याचे काम करावे. मालवण तालुक्यातील पत्रकारांच्या मागे सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघ कायम उभा राहील, असे प्रतिपादन जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर यांनी अध्यक्षीय भाषणातून केले. यावेळी परिसरातील शाळेतील विद्यार्थ्यांचा ग्रुप डान्स तसेच दयानंद पेडणेकर यांचे कराओके गायन सादर झाले. यावेळी मसुरे मंडळ अधिकारी श्री शिंगरे, ग्रामसेवक श्री मगम, डॉक्टर विश्वास साठे, शिवाजी परब, विलास मेस्त्री, पत्रकार नंदकिशोर महाजन, समीर म्हाडगुत, विशाल वाईरकर, मनोज चव्हाण, राजेश पारधी, कुणाल मांजरेकर, अमोल गोसावी, अर्जुन बापार्डेकर, परेश सावंत, नितीन गावडे, उदय बापर्डेकर, अनिल तोंडवळकर, शैलेश मसूरकर, झुंजार पेडणेकर, सौगंधराज बादेकर, संदीप बोडवे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संग्राम कासले तर प्रास्ताविक व आभार प्रदर्शन मालवण तालुका पत्रकार अध्यक्ष दत्तप्रसाद पेडणेकर यांनी केले.